मित्रांनो, जर तुम्ही सध्याला सोनं घेण्याचा विचार करत आहात तर थांबा, का म्हणून तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा रेट घसरताना दिसतो. जशी दिवाळी संपली तसा सोन्याचा रेट आपल्याला रोज नवीन खालच्या स्तरावर जाताना दिसतो. तर सध्याला सोनं घेण्यापेक्षा आपण काही दिवस जर मित्रांनो थांबलो तर सोनं अजून कमी होण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये, आणि त्यानंतर आपण चांदीचा रेटसुद्धा बघणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला 18 कॅरेट सोनं 1 ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झालेली आहे 9111 रुपये, 8 ग्रामसाठी 72,888 रुपये, 10 ग्रामसाठी 91,110 रुपये आणि 100 ग्रामसाठी 9,11,100 रुपये. तर आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी 11,135 रुपये, 8 ग्रामसाठी 89,080 रुपये, 10 ग्रामसाठी 1,11,350 रुपये आणि 100 ग्रामसाठी 11,13,500 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी 12,148 रुपये, 8 ग्रामसाठी 97,184 रुपये, 10 ग्रामसाठी 1,21,480 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,14,800 रुपये. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. 1 ग्राम चांदीचा आजचा रेट झालेला आहे 151 रुपये, 8 ग्रामसाठी 1,208 रुपये, 10 ग्रामसाठी 1,510 रुपये आणि 100 ग्रामसाठी 15,100 रुपये. तर मित्रांनो, सध्याला आपल्याला सोनं आणि चांदी ह्याच्या दोन्हीच्या किमतीमध्ये घसरण दिसून येते. तर मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.